आपल्या 2.5 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये आपले माजी मुख्यमंत्री बेस्ट CM Uddhav Saheb Thackeray हे घरातून बाहेर पडायलाच तयार नव्हते. मात्र जशी खुर्ची गेली, सत्ता गेली, पक्ष गेलं, चिन्ह गेलं आणि यांनी दौरे सुरू केले तेव्हापासून हे घरी जायलाच तयार नाहीयेत. एक वेळ अशी होती की उद्धव ठाकरे स्वतःच बोलले होते की माझ्यात अजिबातच त्राण नाहीये, डास चावला तर तो मारायचा कसा असा प्रश्न मला पडलेला होता. माझ्या मानेला पट्टा बांधलेला होता, मी उठून उभा राहू शकत नव्हतो. मात्र eknath shinde यांनी जसं बंड केलं तसं पायाला भिंगरी लागल्यागत उद्धव ठाकरे धावपळ करत आहेत. यावर eknath shinde यांनी चिमटा देखील काढला की डॉक्टर eknath shinde यांनी चुटकी सरशी उद्धव ठाकरे यांचे सगळे आजार घालवले आहेत. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पुढचा मुद्दा, उद्धव ठाकरे नेहमी असं म्हणतात की माझा बाप चोरला, माझा बाप चोरला, माझा बाप चोरला. एखादी गोष्ट जर तुमची चोरीला गेली तर तुम्ही त्याची रीतसर तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करायला हवी. मात्र हे न करता तुम्ही जर नुसते रडतच बसलात तर कोणीही तुमची मदत करणार नाही आणि उद्धव ठाकरे नेमकं तेच करत आहेत. अहो, जेव्हा तुमचा बाप चोरीला जात होता तेव्हा तुम्ही झोपा काढत होते का? जेव्हा एक एक आमदार गुवाहाटीला निघून जात होता, सुरतला निघून जात होता, तेव्हा त्यांना थांबवण्याचा तुम्ही प्रयत्न केला नाही. उलट तुम्ही काय बोलले की आमचे दरवाजे उघडे आहेत, ज्यांना जायचं असेल त्यांनी निघून जा, गेले ते कावळे उरले ते मावळे, सडकी पानं गळून पडली वगैरे वगैरे तुम्ही बोलत राहिलात. आणि हे देखील तुमच्या केवळ इगोमुळे. थोडंसं इगोला बाजूला करून जर तुम्ही समजुतीनं घेतलं असतं तर तेव्हाही हा प्रश्न सुटला असता. कारण eknath shinde यांनी तेव्हाच जाहीर केलेलं होतं सुरतमधून की उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसची साथ सोडावी, आम्ही सगळेच्या सगळे आमदार पुन्हा एकदा मातोश्रीच्या सेवेमध्ये हजर राहतो. मात्र उद्धव ठाकरे आपल्या इगोवर अडून बसले आणि त्यांनी स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला. प्रत्येक सभेमधून उद्धव ठाकरे यांची तीच ती रडारड सुरू आहे. मात्र 2.5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी महाराष्ट्रासाठी काय केलं हे ते सांगत नाहीत. अहो, कसं सांगतील? त्याचं कारण असं आहे, ते मुख्यमंत्री बनण्या अगोदर जी विकास कामं महाराष्ट्रामध्ये सुरू होती त्या सर्वांवर यांनी वरवंटा फिरवून सर्व विकास कामांवर स्थगिती आणली आणि स्थगिती सम्राट ही नवीन पदवी देखील मिळवली. यांच्या इगोपायी, यांच्या चिरंजीवांच्या म्हणजे आदित्य ठाकरे यांच्या इगोपायी आरेमध्ये मेट्रोचं कारशेड बनलं नाही. हा मुद्दा तर तेव्हा खूपच गाजत होता. देवेंद्र फडणवीस यांनी शपथपत्र दिलेलं होतं की जितकी झाडं कापली जातील त्याच्या तिप्पट चौपट झाडं लावली सुद्धा जातील. मात्र याकडे दुर्लक्ष करत आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी लहान लहान चिमुकल्या मुलांना पुढे करून आदित्य ठाकरे आरेमध्ये आंदोलन करायला निघून गेले आणि याचा फटका महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना बसलेला आहे. त्या 3 वर्षांच्या काळामध्ये maharashtra सरकारला मेट्रोचं कारशेड आरेमध्ये न बनवता आल्यामुळे 10,000 कोटींचा फटका बसलेला आहे. आता हे 10,000 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या जनतेकडूनच वसूल होणार ना, की उद्धव ठाकरे स्वतःच्या खिशातून देणार आहेत? सांगायला गेलं तर ह्यांचं काम किती महान आहे बघा. निलंबित झालेला सचिन वाझे नावाचा अधिकारी यांनी पुन्हा सेवेमध्ये रुजू करून घेतला आणि त्याला काम काय दिलं तर 100 कोटींची वसुली करण्याचं. आणि हे कोण सांगतंय तर यांनीच नियुक्त केलेला परमबीर सिंग नावाचा एक पोलीस आयुक्त. अंबानींच्या घराखाली जिलेटिनने भरलेल्या गाड्या ठेवणारा सचिन वाझे याच्यावर जेव्हा तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस यांनी ताशेरे ओढले तेव्हा हेच उद्धव ठाकरे विधानसभेमध्ये भाषण करताना विरोधकांना प्रश्न करू लागले की सचिन वाझे काय लादेन आहे का, सचिन वाझे काय लादेन आहे का? अहो, मनसुख हिरेनची इतकी निर्घृणपणे हत्या करणारा माणूस, त्याच्या कृष्णकृत्यांचं समर्थन तुम्ही कसं काय करू शकता? उद्धव ठाकरेंचं म्हणणं असं आहे की मी मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांसाठी 2 लाखांपर्यंतची कर्जमाफी केली आणि याचा आढावा घेण्यासाठी सरकार गेल्यानंतर म्हणजे आपलं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर मग उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर गेले आणि तिथे जाऊन त्यांना प्रश्न करू लागले की बाबा हो, मी जी कर्ज मंजुरी दिली होती ती झाली की नाही मला सांगा बरं, म्हणजे महाराष्ट्राला सुद्धा कळेल. आणि सगळे न्यूज चॅनलचे कॅमेरे तेव्हा लाईव्ह होते. उद्धव ठाकरेंना असं वाटलं की लोक माझं गुणगान करतील कारण मी तर बेस्ट CM आहे. मात्र असं झालं नाही. उद्धव ठाकरे यांच्या तोंडावर एका शेतकऱ्याने सांगितलं की साहेब, तुम्ही जी कर्ज मंजुरी केली होती त्यातले आम्हाला शष्प रुपये सुद्धा भेटलेले नाही. आणि त्यावेळी उद्धव ठाकरे यांचा चेहरा बघण्यासारखा झालेला होता. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची कर्ज मंजुरी सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. आता पुढचा मुद्दा युवराज आदित्य ठाकरे यांचा. आपल्या वडिलांची खुर्ची गेल्यानंतर, आपलं स्वतःचं पर्यावरण मंत्रीपद गेल्यानंतर आदित्य ठाकरे हे देखील फ्रंट फूटवर आले आणि त्यांनी eknath shinde यांच्यावर एकामागून एक आरोप करायला सुरुवात केली. सर्वात प्रथम त्यांनी असं सांगितलं की eknath shinde रडत रडत मातोश्रीवर आले होते आणि रडत रडत त्यांनी असं सांगितलं की प्लीज मला वाचवा, भाजपच्या लोकांनी मला टार्गेट केलेलं आहे, हे लोक आता माझ्यावर ED आणि CBIच्या धाडी टाकणार आहेत, मला तुरुंगात टाकणार आहेत, तुम्ही काहीही करा मात्र भाजपशी हातमिळवणी करा. बरं, आदित्य ठाकरे हे फक्त बोलून गेले, यांनी याचा कुठलाही पुरावा सादर केलेला नाही. या बाबतीमध्ये जेव्हा एकनाथजी शिंदे यांना प्रश्न केला तेव्हा ते बोलले की आदू अजून बाळ आहे, बाळाकडे जास्त लक्ष द्यायचं नसतं, बाळ काहीही बोलत असतं त्याला गांभीर्यानं घ्यायचं नसतं, आणि तो मुद्दा तिथेच सगळ्यांसाठी संपला होता. मात्र EKnath Shinde यांचं हे बोलणं आदित्य ठाकरे यांच्या चांगलंच जिव्हारी लागलं आणि आदित्य ठाकरे यांनी EKnath Shinde यांना आव्हान दिलं की मी ठाण्यातून उभा राहतो, तुम्ही माझ्या विरोधात उभे राहा आणि मग जनताच ठरवेल की कोणाला मतदान करायचं. आता मूळ प्रश्न असा आहे की आदित्य ठाकरे ज्या वरळी मतदारसंघातून निवडून आले होते त्या वरळी मतदारसंघातले मतदारच आता आदित्य ठाकरे यांच्या विरोधात आहेत. कारण निवडून आल्यानंतर आदित्य ठाकरे स्वतःच्या मतदारसंघात फिरकलेच नव्हते आणि आदित्य ठाकरे निवडून आले त्यामागे खूप मोठी राजकीय कॉम्प्रोमाइजेस झालेली आहेत. उद्धव ठाकरे यांना तिथल्या दोन एक्झिस्टिंग तगड्या नेत्यांना विधान परिषदेवर पाठवावं लागलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वरळी मतदारसंघातून उमेदवार दिलेला नव्हता, तेव्हा आदित्य ठाकरे कोणाविरुद्ध निवडणूक लढून जिंकले हे तुम्हाला माहिती आहे? अभिजित बिचुकले. वरळी मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांचा प्रतिस्पर्धी होता अभिजित बिचुकले आणि अभिजित बिचुकलेला हरवून आदित्य ठाकरे आमदार बनले, मंत्री बनले आणि आता भाषा करत आहेत EKnath Shinde यांना आव्हान देण्याची. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आदित्य ठाकरे जर ठाण्यातून खरंच उभे राहिले एकनाथ शिंदेविरुद्ध तर आदित्य ठाकरेंना कितपत मते पडतील बरे? त्याचं कारण असं आहे की हे जिथे कुठे सभा करत आहेत तिथे ह्यांच्या सभांना आता गर्दी होणं बंद झालेलं आहे. कारण सततचं रडगाणं कोण ऐकणार हो? लोकांकडे कामधंदे आहेत, त्यांना ती कामं करायची आहेत, सभांना गर्दी होत नाही म्हणून हे महाराष्ट्रात जिथे कुठे जात आहेत तिथे mumbai हून निघतानाच आपल्यासोबत गाड्या भरून भरून पेड कार्यकर्ते घेऊन जात आहेत. थोडक्यात काय तर हे कार्यकर्ते सुद्धा नाहीत, हे सगळे आहेत ते यांचे पेड प्रेक्षक आहेत. या पेड प्रेक्षकांना येण्या जाण्याचा प्रवास आणि खाण्यापिण्याची व्यवस्था मातोश्रीकडून सध्या केली जात आहे. उद्धव ठाकरे छाती ठोकून सांगतात की मी विकास केलाय महाराष्ट्रात, मी विकास केलाय महाराष्ट्रात. तुमचा विकास अवघ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. मातोश्री 2 ही बिल्डिंग इतकी टोलेजंग बांधली, हा विकासच नाही का? यांच्या भाषणामध्ये हे सतत टोमणे मारत असतात. यांना असं वाटतं की मी खूप मोठा विनोद केलेला आहे आणि ह्या विनोदाचा परिणाम आता इतका मोठा होणार आहे की EKnath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांची सत्ता जाईल. पण असं काहीही होणार नाही. लोक यांचं भाषण करमणूक म्हणून घ्यायला लागलेले आहेत. सर्कशीतला विदूषक ज्याप्रमाणे हसवण्यासाठी माकडचाळे करतो त्याप्रमाणेच संजय राऊत आणि उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमधून काहीतरी मिश्किल बोलत असतात. मित्रांनो, तुम्ही ह्या लोकांचं भाषण म्हणजेच उद्धव ठाकरेंचं, आदित्य ठाकरेंचं, संजय राऊतांचं या सगळ्यांचं भाषण कितपत मनावर घेता? कमेंट बॉक्स खाली आहे, लिहा यार. त्याचं कारण असं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य हे फक्त काय या लोकांपुरतंच मर्यादित आहे का? नाही ना, आपल्यासाठी सुद्धा आहे. मग आपणही बोलूया, आपणही लिहूया. तर तुमचं या व्हिडिओवर किंवा एकंदरीत उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्या राजकीय भूमिकांवर काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. होता होईल तितका हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांना सुद्धा कळेल हो की यांच्या मागे किती लोक उभे आहेत आणि येत्या निवडणुकांमध्ये यांचं भवितव्य काय असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का उद्धव ठाकरेंमध्ये एवढी ताकद आहे की ते महायुतीचं सरकार उलथवून टाकतील? नुकतेच अशोकराव म्हणजेच अशोक चव्हाण भाजपमध्ये आलेत. बरं, हे नुसतेच भाजपमध्ये गेलेत का आपले कार्यकर्ते घेऊन? नाही, हे महाविकास आघाडीची गुपितं घेऊन गेलेले आहेत आणि याचा जबर फटका उद्धव ठाकरे यांना बसणार म्हणजे बसणारच. यावर तुमचं काय मत आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल नक्की बघत राहा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम.